नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण धण्याचा खमंग मसाला पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी अर्धा किलो छान स्वच्छ करून धणे घेतलेले आहेत. छान आपले घरगुती गावठी धणे आहेत हे. हे आपल्याला खमंग अगदी सुवास येईस्तोपर्यंत छान असे भाजून घ्यायचे मंद गॅसवर, जास्त घाई करायची नाही. छान असे भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये खडे मसाले देखील भाजून टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे 2-3 बॅचमध्ये मी इथे धणे भाजून घेतलेले आहेत. खूप धणे जास्तही भाजायचे नाही आणि कमी भाजायचे नाही, छान सुवास सुटेस्तोपर्यंत आपल्याला धणे छान भाजून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता इथे मी 50 ग्रॅम मिरी घेतलेली, 50 ग्रॅम लवंग घेतलेली, 50 ग्रॅम दालचिनी घेतलेली आणि नागकेशर, जावेत्री आणि दगडफूल प्रत्येकी 10 ते 20 ग्रॅम घेतलेला आहे अंदाजे. त्यानंतर 50 ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला मंद आचेवर अशा खरपूस अशा छान भाजून घ्यायच्यात. त्यामुळे याला मसाल्याला छान असा खमंग सुवास येतो आणि तुम्ही प्रत्येक भाजीला हा मसाला वापरू शकता. बघू शकता इथे धणे देखील आपले छान भाजून झालेले आहेत. त्यानंतर मी ते दालचिनी भाजण्यासाठी घेतलेली आहे. असे एक एक करून आपल्याला सगळे मसाले छान असे खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे. त्यानंतर आता लवंग भाजून घेत आहे. तर आपल्याला सर्व खडे मसाले भाजून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता इथे आपले दालचिनी भाजून झालेली, लवंग भाजून झालेली आहे. आता मी मिरी भाजून घेणार. मिरी घेतल्यानंतर आपण जिरं भाजून घ्यायचं. असं क्रमाक्रमाने आपल्याला सर्व खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाले भाजून झाल्यानंतर ते छान आपण मिक्सरलाही दळू शकतो किंवा मग तुम्ही मिरची कांडपवरून देखील दळून आणू शकता. या पद्धतीने आपल्याला सगळे मसाले भाजून झाल्यानंतर आपण मिक्सरला मी हे दळून घेणार आहे. त्यानंतर आपण एकदम बारीक चाळणीने हे आपण चाळून घ्यायचे आणि त्यानंतर ते बंद डब्यामध्ये छान असे पॅक करून ठेवायचे, जसं हवे तसं आपल्याला वापरायला घ्यायचे. आता तुम्ही इथे बघू शकता इथे मी मसाला इलायची घेतलेली आहे. त्यानंतर आपली हिरवी इलायची देखील घेतलेली आहे. हे देखील आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. कुठचाही मसाला जास्त फास्ट आचेवर, मोठ्या आचेवर भाजून घ्यायचा नाही, मंद आचेवर हे मसाले आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे. त्यामुळे मसाल्याला सुगंध देखील खूप छान येतो आणि स्वाद देखील खूप छान येतो. आता हा मसाला तुम्ही कोणकोणत्या भाज्यांसाठी वापरू शकता, तर वांग्याची भाजीसाठी वापरू शकता, नंतर मटकीच्या भाजीसाठी वापरू शकता, आपल्या नॉनव्हेजच्या भाजीसाठी वापरू शकता. खूप अशा भाज्यांसाठी आपण हा मसाला वापरू शकतो. नक्की बनवून बघा माझ्या पद्धतीने, खूप छान होतो. तुम्ही बघू शकता हा मसाला आपला रेडी आहे. आता हा मिक्सरवर दळणार आहे, त्यानंतर तो चाळून घेणार आहे. चला तर मग माझ्या या पद्धतीने नक्की करून बघा. माझ्या मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली धना मसाल्याची हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.